या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता ब्रेकिंग बातमी आपण नाशिकमधून पाहत आहोत. नाशिकच्या ग्रामीण भागात थंडीचा जोर वाढला असून पारा 9 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आला आहे. नाशिकच्या ग्रामीण भागात कडाक्याची थंडी वाढली असून तापमानात मोठी घट नोंदवण्यात आली आहे. आज पहाटे निफाड परिसरात पाऱ्यानं 9.5 अंश सेल्सिअस इतकी निचांकी नोंद केली आहे. थंडीचा जोर आणखी वाढत असल्यानं नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात शेकोट्या पेटून थंडीपासून बचाव करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अनेक ठिकाणी सकाळपासूनच धुक्याचं प्रमाण देखील वाढले आहे. तापमानातील घट लक्षात घेता नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलं आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार आगामी 24 ते 48 तासात थंडीचा जोर आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नाशिकच्या ग्रामीण भागात थंडीचा कडाका वाढला असल्याने नागरिकांमध्ये उबदार कपड्यांची मागणी आता वाढली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.